महिलांना डिलिव्हरी नंतर सांधेदुखी होतीये याचं कारण काय? दुसरी गोष्ट, यावर काय उपाय करावे?
हो हो बरोबर आहे. जसं की मी पहिल्या म्हटल्याप्रमाणे की सांधेदुखी जी आहे ती कधी दिसत होती पहिल्यांदा की after forty five, fifty, sixty ह्या वयोगटामध्ये दिसत होती.
हो.
पण आत्ता जे आमच्याकडे रुग्ण येत आहेत त्या थर्टी टू थर्टी फाय या वयोगटामधल्या आहेत.
अरे वा.
मग त्याचं कारण काय आहे एक्झॅक्टली? तर ए सीचा अतिरिक्त वापर वाढलेला आहे, कारण महिला बाहेर कामासाठी जावं लागतं महिलांना. त्याच्यानंतरचं जे महत्त्वाचं मोठं कारण आहे की बाळंतपणानंतर योग्य अशी निगा राखणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
ही परंपरेनुसार चालत आलेली ही परंपरानुसार चालत आलेली जी पद्धत आहे ही अशास्त्रीय आहे का किंवा शास्त्रीय त्याला काही बेसच नाही का, असं नाही आहे. आपल्या शास्त्रामध्ये, आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. त्याला आयु त्याला सुतिका परिचर्या असं म्हणतात. तर ह्या सुतिका परिचर्येमध्ये काय केलं जातं तर तेल लावून शेकणं असेल, म्हणजे बाळाबरोबर त्या स्त्रीलासुद्धा तेल लावणं किंवा शेक शेगडी घेणं हे महत्त्वाचं असतं.
हो.
मग जर आपण तेल लावणं असेल किंवा शेकशेगडी घेणं हे व्यवस्थित केलं तर पुढे येणारी सांधेदुखी असते ती बळावत नाही.